सक्कर चौकातील हॉटेल उदयनराजे पॅलेसच्या वेटरला धमकावल्याप्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे यांच्यासह चौघांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रिन्स कुमार सिंग याने फिर्याद दिली आहे. त्यात म्हटले आहे की आपण यापूर्वी यश पॅलेस हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होते, परंतु 6 महिन्यांपूर्वी आपण ते काम सोडले असून सध्या हॉटेल उदयनराजे पॅलेसमध्ये काम करत आहोत. याचा राग मनात धरून हॉटेल यश पॅलेसचा व्यवस्थापक राकेश सिंग याने मोबाईलवर फोन करून तू उदयनराजे हॉटेलवर कामाला का गेला असे म्हणत शिवीगाळ केली. तसेच पुन्हा वारंवार फोन करून शिवीगाळ व दमदाटी केली. तसेच त्याच फोनवरून शशिकांत गाडे, रमाकांत गाडे, युवराज गाडे यांनीही शिवीगाळ करून तू नगर सोडून जा अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी चौघांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 351, 352 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.